दिसून आलेला आहे. मी हापसापूर टेंभुर्णी पासून, अंतरवाली सराटी पासून वाशी म्हणजे नवी मुंबई पर्यंत गेलो. ओबीसी ओबीसी म्हणताना ओबीसी बांधवाने एका ठिकाणी 50,000 रुपयाचं काय केलं, रक्कम दिली आणि भोजनाची व्यवस्था केली. आमच्या पहिली जी सभा झाली आंतरवाली सराटीमध्ये, येत असताना ट्रॅफिक जाम झाली, तिथं बौद्ध समाजानं आम्हाला पाणी दिलं, मुस्लिम बांधवांना आम्हाला खिचडी तयार करून दिली. आणि मुंबईला जात असताना अहमदनगरला संपूर्ण जो जो कॅम्पस होता, मला वाटतं मदरसा होता, एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन आहे ते, त्या ठिकाणी त्यावरती भगवे झेंडे प्रथम लागले गेले होते. तर ही बाब इतिहासामध्ये प्रथम घडलेली आहे. यांनी काय केलेलं राज्यकर्त्या लोकांनी, मराठा विरुद्ध बौद्ध, मराठा विरुद्ध मुस्लिम भांडणं लावायची आणि आपली राजकीय पोळी करायची. गर्व से कहो हम हिंदू आहे. अहो हिंदू हिंदू एक तरी मराठ्याकरता हिंदू पुढे आला का? आम्ही मराठा आंदोलन करत असताना शहरा शहरामध्ये हिंदू रॅली काढत होते, कोणता हिंदू आला हो मराठ्याकरता पुढे? बौद्ध आले पुढे, मुस्लिम आले, वंजारी आले, ओबीसी बांधव आले. अहो समाजामध्ये वाद नाहीच, फक्त नेत्यामध्ये वाद आहे. नेत्यांना नेत्याचं स्थान बळकट करायचं आहे आणि म्हणूनच ते काय करतायत, रस्सीखेच करत आहेत, आपसामध्ये ओढाताण करत आहेत की दोघांचे भांडणं लागले तरच तिसऱ्याचा लाभ होईल. हे त्यांचं गणित आहे आणि ते हे त्यांचं गणित येत्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये समाज, मग मुस्लिम असेल, बौद्ध असेल, मराठा असले, धनगर असतील, हे सर्व हाणून पाडणार आहेत.
बघितलं या ठिकाणी सकल मराठा समाजाचं हे जे आंदोलन आहे तीव्र होत चाललेलं आहे. जोपर्यंत म्हणजे आरक्षण हे शिक्षणासाठी अत्यंत महत्वाचं आणि त्याचसाठी हे सरसकट मराठा समाजाला आरक्षण भेटावं या उद्देशानं या लढ्यासाठी संपूर्ण आता महाराष्ट्र हा रस्त्यावर आपली लढाई लढत आहे. आता अशा प्रकारे आपल्याला सांगितलं की शिक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे आणि शिक्षणासाठी आरक्षण महत्वाचं आहे आणि ते आम्हाला भेटलंच पाहिजे. या उद्देशानं या मागणीसाठी संपूर्ण सरसकट मराठा हा आक्रमक होताना जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार या ठिकाणी बघायला भेटत आहे. आता यांच्या त्या भूमिकेकडे, या तीव्र आंदोलनाकडे, यांच्या लढाईकडे हे शासन लक्ष देऊन यांची मागणी पूर्ण करेल का हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र.